महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
संसद आणि राज्य विधिमंडळ ही कायदा निर्मिती करणारी सभागृह. संपूर्ण देशासाठी संसदेचं महत्व जसं आहे तसंच महत्व एखाद्या राज्यासाठी त्या विधिमंडळाचं असतं. संसद आणि विधिमंडळात निवडून गेलेली मंडळी नेहमीच गंभीर आणि तांत्रिक चर्चेतच अडकलीत तर एक साचेबद्धपणा येऊन त्यांनाही नीरस वाटणं साहजिक आहे. त्यामुळे कायदा निर्मितीचं काम हसत खेळत आणि एकमेकांचा आदर जोपासत व्हावं यासाठी काही आमदार खासदार मंडळी विनोदाचा कारंजा सभागृहात उडवत असतात. त्यातून काही किस्से बनतात आणि हेच किस्से घेऊन मी अश्विता इंगळे आली आहे महाराष्ट्र दिनमानच्या किस्से आमदारांचे या स्पेशल सिरीज मध्ये. माझा पहिला किस्सा आहे माजी आमदार गजानन दाळू यांचा. बऱ्याचदा सरकार जनतेमध्ये कित्येक चांगल्या योजना राबवत असतं, पण भ्रष्ट आणि आळशी नोकरशाही ती नीटपणे राबवत नाही आणि त्यामुळे जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागतं. अशा आशयाचा किस्सा आमदार दाळूंनी सांगितला होता. शिवसेनेचे अकोला पूर्वचे आमदार दाळू यांनी नोकरशाही किती खडूस असते हे समजावून देण्यासाठी एक गोष्ट ऐकवली होती. आमदार दाळूंची गोष्ट अशी होती की एका गावात एक अतिशय दानशूर नवरा तिच्या तुसड्या स्वभावाच्या बायकोसोबत राहत असतो. नवरा बिचारा साधा भोळा, येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांचा आगत स्वागत करणारा असा होता. तर बायको नेमकी नवऱ्याच्या उलट, पाहुणे येताच नाक मुरडणारी होती. त्या जोडप्याच्या घरी काही संत मंडळी येतात. नवरा स्वभावाप्रमाणे त्यांचं स्वागत करतो आणि बायकोला सांगतो, आपल्या घरी पाहुणे आले, मी कावडभर पाणी आणतो, तोपर्यंत त्यांच्यासाठी जेवण बनव. साहजिकच स्वभावाप्रमाणे बायको आदळआपट करायला सुरुवात करते आणि घराबाहेरच्या एका उकळात भरपूर हिरव्या मिरच्या कांडायला सुरुवात करते. ते पाहून पाहुणे दचकतात आणि त्या खडूस बाईला विचारतात, हे तुम्ही काय करताय? त्यावरती बाई म्हणते, काय सांगू तुम्हाला, माझा नवरा या मिरच्या तुमच्या तोंडात घालणार आहे. हे ऐकताच ती संत मंडळी पळू लागतात. त्यांना बाईचं बोलणं खरं वाटतं. इतक्यात तिचा नवरा येतो आणि पाहतो संत मंडळी पळून जात आहेत. तो नवरा त्यांना काय झालं विचारत त्यांच्या मागे अडवायला जातो, तर ती मंडळी अजून वेगाने पळतात. ही गोष्ट सांगून झाल्यावर आमदार गजानन दाळू म्हणाले, तो नवरा म्हणजे महाराष्ट्र सरकार आणि खडूस बायको म्हणजे नोकरशाही. यावर सभागृहात एकच हशा पिकला. तेवढ्यात विरोधी बाकावरून कोणीतरी ओरडलं, मग बायको बदला. यानंतर त्या जुलै एकोणीसशे त्र्याण्णवच्या अधिवेशनात काय हास्याचा कारंजा उडाला असेल हे काही वेगळं सांगायला नको. अशाच रंजक किस्सांसाठी पाहत रहा Maharashtra Dinman.